चल. कोथिंबीर पण घेऊन आली. ते 4 ब्लाऊज आहेत, पण एकाच कस्टमरचे ते 4 ब्लाऊज. तर हे तर त्यांचे अस्तर पण आणलेत मी. पण आजचा जो टार्गेट आहे ते दोनच ब्लाऊजचा ठेवले, 2 ब्लाऊजचा यासाठी ठेवले. तर आता हे दोन्ही ब्लाऊज माझे पुन्हा कटिंग करून झाले. तेव्हा हे ब्लाऊज मी कटिंग करत होते ना, तेव्हा एक कस्टमर येऊन गेले आणि त्यांनी एक साडी. आता माझा आहे ना हा एक ब्लाऊज झाला स्टिच करून. तर ते बघा, तिने हातात हे घेतलेलाच आहे. मिलिटरी टँक शिरा आवडतो ना. चल. नमस्कार, कसे आहात सगळे? आणि आताच मी सानूला शाळेतून घेऊन आली आणि येता येता ही कोथिंबीर पण घेऊन आली. आणि बॅगचं तिचे खूपच वजन आहे आणि त्यात मला आहे ना थोडं जायला उशीर झाला, कारण की माझं असं होतं, मी जेव्हा तिला शाळेत घ्यायला जाते ना तर कोणी ना कोणी एकतरी कस्टमर मला भेटतात. तर पण मी तिला घ्यायला गेली तर एक कस्टमर भेटले, मग त्यांना पण ब्लाऊज टाकायचं होतं. तर ते विचारत होते टाईम आहे का, येऊ का, असे भेटत राहतात. मग त्यामुळे थोडं शाळेत जायला तिथं लेट झाला. आता किती 1:15 वाजले, 1:15 वाजता आता आम्ही आलो घरी, चालत आलो. म्हणजे जसं कोण तिच्या पप्पाच जात असतात तिला घ्यायला, पण आज मी गेली. आता तिला फ्रेश करते, हातपाय धुते आणि मग जेवण वगैरे चारते. मग त्यानंतर मग माझं काय आजचं कामाचा प्लॅन आहे ते तुम्हाला सांगते. आणि आताच आमचं जेवण झालं, सानूला पण जेवण चारलं. त्यानंतर आज मी फक्त 2 ब्लाऊज कटिंग करणार आहे आणि ते शिवणार आहे. आता इथे मी हे जे ब्लाऊज आहेत ते 4 ब्लाऊज आहेत, पण एकाच कस्टमरचे ते 4 ब्लाऊज. तर हे आधी दिले होते त्यांनी आणि याच्यावरची जी डेट आहे ती 25/11 आहे आणि हे नंतर दिलेत. तर आता हे आधी मी शिवणार आहे. यांची त्यांना कटोरी ब्लाऊज शिवायचं आहे आणि याच्यात 2 ब्लाऊज आहेत, तर याच्यातला एक आहे ना त्यांना प्रिन्स कट शिवायचा आहे. तर त्यांचा कॉल आला होता 2-3 दिवसाआधी, तर ते बोलत होते की जे नंतर दिले ना ब्लाऊज त्यातला एक प्रिन्स कट शिवायचा आहे. तर त्यांना कन्फर्म नाही का कोणत्या साडीचा प्रिन्स कट शिवू, तर ते फक्त हे शिवून द्यायला सांगितलेत आधी आणि हे नंतर सांगितलं, यामुळे मी ठेवून देते आणि हेच काढते. तर त्यांचे अस्तर पण आणलेत मी. ते दोन्ही ब्लाऊजचे मी अस्तर पण काढले आणि जे नंतर शिवायचे ते ठेवून दिले रिटर्न. तर ते दोनच शिवणार आहे. आता आज मी दोनच का ठरवले ते पण तुम्हाला सांगते.
ते दोन्ही ब्लाऊजवरचे जे अस्तर आहे ना, यांना प्रेस करून मग कटिंग करणार आहे. पण आजचा जो टार्गेट आहे ते दोनच ब्लाऊजचा ठेवले. दोन ब्लाऊजचा यासाठी ठेवले कारण की सानूच्या आहे ना शाळेत आहे ना प्रोजेक्ट द्यायची उद्या. तर त्यांचा काल मेसेज आला होता, मग ते आज मला प्रोजेक्ट बनवायचा आहे. मग त्यात तिला काहीतरी ट्रक सांगितले बनवायला, फुट्ट्यांची वगैरे, मग ते बनवायचं आहे. तर त्यासाठी त्याला आता किती वेळ जाईल ते सांगता नाही येणार आणि उद्या ते द्यायचे तिच्या शाळेमध्ये, म्हणून मग आज ठरवले दोनच ब्लाऊज स्टिच करते. आणि जर ते बनवल्याच्या नंतर जर राहिला वेळ तर मग बघेन बाकी काय असेल काम पेंडिंग ते कंप्लीट करेन. तर आता हे दोन्ही ब्लाऊज माझे पुन्हा कटिंग करून झाले आहेत, सर्व कटिंग केले, मागचा गला वगैरे, मागचा गला साधाच एक गोल. आणि आता हे मी दोन्ही स्टिच करून घेणार आहे आणि बघू आता यांना किती टाइम लागतो. आणि सर्वात आधी हा मेहंदीचा कलर घेतले तर त्या कलरचा धागा लावलेत ना. अशा प्रकारे दोन्ही बॉबिन मी भरून घेतलेत, एक फुल भरले एक अर्धे भरले, कारण की एक बॉबिन मध्ये पुन्हा ब्लाऊज होत नाही शिवून, तर दोन्ही एक साथ भरून ठेवते एकदम. आणि त्यानंतर हे जर बघितलं ना तर एक साडी आली होती कस्टमरची, तेव्हा हे ब्लाऊज मी कटिंग करत होते ना तेव्हा एक कस्टमर येऊन गेले आणि त्यांनी एक साडी आणि त्यांचा हा ब्लाऊज आहे जो साडीलाच अटॅच आहे ते फॉल बिडिंगला दिले आणि हा मापाला ब्लाऊज. ते नंतर मी आता घडी घालून व्यवस्थित लेबल वगैरे लावून ठेवून देणार आहे. तर हा ब्लाऊज आधी स्टिच करून घेते आणि हे सर्व काम माझं कंप्लीट झाल्यावरती मला लगेच मग सानूचा प्रोजेक्टचा पण बघायचं आहे. तिला काय काय प्रोजेक्टला काय सामान लागेल काय नाही, जे घरात असेल त्यांचं झालं तर ठीक आहे, जर काय विकत आणावं लागेल, मला वाटतं फेविकॉल आणावं लागेल, कारण की तिला ते जे प्रोजेक्ट दिले ते बघते आधी काय काय सामान लागेल, मग त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला उद्या शेअर करेन. तर आता माझं आहे ना हा एक ब्लाऊज झाला स्टिच करून, तर पुन्हा मी स्टिच केले. आता याला हुक लावायचे, तर हुक लावायला टाइमकडे देत असते, जे डेली व्हिडिओ बघतात त्यांना माहिती असेल. आणि आता इथं दुसरा पण मी स्टिच करायला घेते, तर तो पण अर्धा झाले माझा शिवून आणि मी कंटिन्यू बसले होते, तो झाल्याबरोबर लगेच हा पण घेतला शिवायला.
वेगळा बॅकनेक पण बनवलंय. तर आता काय करते, थोडा मी ब्रेक घेते कारण की सानूला पण भूक लागते आणि घरच्यांसाठी नाश्ता पण बनवायचा आहे, मग नाश्ता बनवते. आणि जर बघितलं तर संध्याकाळच्या टायमाला मी झाडू वगैरे मारून घेत असते. सगळीकडे कपडे भरपूर पडले आणि सानूची खेळणी पण आहे, मग थोडा आवरून घेते आणि मग पुन्हा हा ब्लाऊज करायला बसते. आणि कसं आहे, कधी कधी असं म्हणजे एखादा दिवस असतो ना, तर त्या दिवशी जे माझं जे शिलाई व्यवसायाचं काम आहे ना, ते काम मला पूर्ण करायला नाही कधी कधी वेळ भेटत. शेवटी फॅमिली आहे, मुलगी आहे, आता तिचा उद्या प्रोजेक्ट काही करून द्यायचं, कारण की तिला त्या प्रोजेक्टला मार्क भेटणार आहे आणि ते झालं पाहिजे पुन्हा. तर मग आता हा ब्लाऊज शिवून झाला, ती लगेच तिच्या प्रोजेक्टचं काम घेणार आहे. हा सानू प्रोजेक्ट बनवायचा, तर ते बघा तिने हातात हे घेतलेलाच आहे फेविक्विक. काय बनवायला सांगितले टीचरने? हा, तर मिलिटरी टँक. तर तिच्या प्रोजेक्टमध्ये मिलिटरी टँक बनवायला सांगितले आणि तो आता मी कसं बनवणार, कशा प्रकारे तयार करणार हे सर्व तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि
आपण असं बोलायचे हे असं शूटिंग.
आता बघू ते सांगते तसं काहीतरी बनवते. आणि जेव्हा म्हणजे नाही पुन्हा काम करायला भेटलं, पण त्याच्यातला जेव्हा 50% जरी काम झाले, तर आज माझा 50% म्हणजे 2 ब्लाऊज कटिंग करून मी स्टिच तर एक तर झाले कंप्लीट, दुसरा पण होऊन जाईल. म्हणजे आज माझं पुन्हा 400 रुपयाचं तरी काम होतं. म्हणजे एवढा जरी दिवसाला झालं थोडंफार तरी म्हणजे मनाला एक समाधान वाटतं, काहीच न करण्यापेक्षा थोडा तरी केलेला. म्हणजे सडनली कधी कधी अचानक काही इतर कामं येतात. आता जसं मी दुपारी सानूला शाळेत घ्यायला गेली तर म्हणजे नेहमी तिचे पप्पाच जात असतात, मग कधी कधी मी जाते. जरा त्यांची तब्येत नव्हती बरी सानूच्या पप्पांची, मग मीच गेली. मग मी चालत गेले आणि तिची शाळेत ते लांब आहे, मग 1 तास गेला माझा. आणि रस्त्यात पण मला कस्टमर भेटत असतात, मग त्यांना माहिती मी भरपूर बिझी असते. मग ते आधी मला विचारत असतात की आम्हाला ब्लाऊज शिवायचा आहे, आम्ही येऊ का तुमच्याकडे घेऊन, तुम्हाला वेळ आहे का? तर असे जेव्हा कस्टमर भेटतात तर मग थोडा वेळ थांबून त्यांच्याशी पण बोलावा लागतो. शेवटी कस्टमरमुळेच माझा हा व्यवसाय चालले, त्यांच्यामुळेच मला 2 पैसे कमवता येतात, म्हणून त्यामुळे त्यांना पण महत्त्व देणं महत्त्वाचं आहे. तर आज माझा झाले एवढा काम ते झाले, तुम्ही बघितलंय, आणि हा पण आता कंप्लीट करून टाकेल. तर आता थोडा वेळ ब्रेक घेते मी. आणि सानू काय नाश्ता पाहिजे तुला? काय खाणार? शिरा बनवू? शिरा खाशील? आता घरात केळी पण आहे, दूध पण आहे, मग त्याच्यासाठी चांगला शिराच बनवते. शिरा आवडतो ना? चालेल, मग आता शिराच बनवते सर्वांसाठी. बाबा पण आहेत, त्यांना पण आवडतो शिरा.
आणि उद्याच्या दिवसाचं प्लॅनिंग असं आहे, हे एक ब्लाऊज आहे आणि हा एक ब्लाऊज आहे, हे दोन ब्लाऊज आहे उद्याच्या दिवसाला. आणि मग त्याच्यानंतर काही साड्या पण आहे फॉल बिलिंगचे, ते डेटनुसार चेक करून मग तसे उद्या काढेल करायला. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि जे नवीन असेल ते चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, आनंदात राहा. Bye bye.